आणि प्रतिस्पर्धा ही जीवघेणी असते. माझा अनुभव आहे मुंबईमध्ये, एका जन्माला पुरून उरेल, रोज 1 लाख जरी खर्च केला तरी 100 वर्ष पुरून उरेल एवढा मुंबईच्या मलबार हिलला पैसा आहे. काम करण्याची गरज नाहीये, तरी पण त्यांची जी प्रतिस्पर्धा आहे, माझ्यापेक्षा कोणी श्रीमंत नसावं, माझ्यापेक्षा कोणी श्रेष्ठ नसावं, ही स्पर्धा दुःख देणारी आहे. मराठी कळते ना? पैसा 1 लाख रुपये पर डे खर्च केला तरी 100 वर्ष टिकेल. दुःख काय? प्रतिस्पर्धा दुःख देते, पैसा आनंद देत नाही. 1 लाख रुपये खर्च करण्याची रोजची हिंमत आहे, आनंद देत नाहीत, दुसरे माणसं देतात. प्रतिस्पर्धा, हीच प्रतिस्पर्धा स्त्रियांमध्ये असते. माझं घर सुखी आहे म्हणून ती दुसऱ्या स्त्रीला सहन नाही करत. नणंदचे भांडणं का होतात, सासूचे भांडणं का होतात? अरे आपल्या वंशाला वाढवणारी स्त्री आलेली आहे, आपला वंश वाढवते, आपल्या मुलाचा वंश वाढवते, पटत नाही एकमेकाचं, याला प्रतिस्पर्धा म्हणतात. इथं बुद्धीचीच प्रतिस्पर्धा आहे, लक्षात. बुद्धीची कोण श्रीमंत ही प्रतिस्पर्धा बुद्धीची आहे, आणि कोण जास्त प्रेम करतं ही प्रतिस्पर्धा स्त्रियांची. आईला वाटतं माझ्यासारखं प्रेम सून करू शकत नाही. कदाचित जर मुलगा हळूहळू बायकोच्या बाजूने जायला लागला तर रागद्वेष उत्पन्न होतात. त्याचं कारण माझ्यापेक्षा जास्त प्रेम करणारी आली, आता मुलगा मला विचारत नाही. दुःख काय आहे? नातवावर प्रेम आहे, पण जिने नातू दिला तिच्यावर प्रेम नाही. याचं नाव आहे प्रतिस्पर्धा. विठाला विठाला. पण प्रतिस्पर्धा स्त्रियांची असो पुरुषांची असो ती थांबली पाहिजे तर सुख आहे. संत सुखी का? प्रतिस्पर्धा नाही. ज्ञानोबरांच्या काळामध्ये सगळे संत एकत्र होते. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, सगळ्या समाजातले एकत्र होते.